मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकरावजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बावनकुळे साहेब, तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार, पदाधिकारी या सर्वांच्या समवेत उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून मान्यवरांचे, व्यासपीठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे, बावनकुळे साहेबांचे, चव्हाण साहेबांचे, सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो, माझ्यासाठी हा भावूक क्षण निश्चित आहे, वडिलांची आठवण आली. मी निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल, आपण सन्माननीय नेते आपण मला द्याल, मी निश्चितपणे ती निष्ठेने पार पाडीन आणि देगलूर आणि बिलोली या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे खासदार होतील, जे मला सेवा मिळेल ती मी प्रामाणिकपणे निष्ठेने पार पाडेन आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना, तेथील जनतेला न्याय देण्यासाठी मी आदरणीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे काम करेन, एवढंच मी या प्रसंगी सांगतो.
संपर्क प्रमुख शेख सोहेल चिराग गली के अलावा कसीर तादाद में नौजवान मौजूद थे।
धन्यवाद.
सन्मान्य बावनकुळेजी, माजी खासदार प्रतापरावजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्मान्य आमदार तुषार राठोडजी, राम पाटील रातोळीकरजी, आता पक्षात या ठिकाणी भाजपामध्ये प्रवेश केला. काँग्रेसचे आमचे एक तरुण सहकारी जे 2.5 वर्षापूर्वी काँग्रेसमधून पोटनिवडणुकीमध्ये निवडून आले, जितेश अंतापूरकर, विजय भाऊ, मंचावर आमच्या विजयाताई, आमच्या ताई माधवीताई उपस्थित देगलूर आणि बिलोली मतदारसंघातून तालुक्यातून आलेले सर्व प्रमुख सहकारी बंधूंनो आणि सर्व पत्रकार, इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचे सर्व सहकारी आणि मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की आज एक माझे तरुण सहकारी जितेश अंतापूरकर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. हे आम्हा सर्वांसाठी आनंदाची बाब आहे.
अतिशय तरुण वयामध्ये त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी पडली. त्यांचे वडील रावसाहेब अंतापूरकर आमचे जुने सहकारी होते, दोन वेळेस आमदार राहिलेले आहेत. कोविडच्या काळामध्ये अचानक त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जितेशला आम्ही पोटनिवडणुकीमध्ये उभं केलं. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं, नाकारताच येणार नाही.